बातमी आहे धुळे तालुक्यात असलेल्या नेर गावातून. धुळे तालुक्यातील नेर येथील नूरनगर शिवारातील तीन शेतकऱ्यांच्या खळ्यांना अज्ञात व्यक्तीने 23 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास जाणीवपूर्वक आग लावली. या तीनही शेतकऱ्यांच्या खळ्यातील चाऱ्यासह धान्य, शेती अवजारे आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. सुदैवाने आग लागल्याचे लक्षात येताच ग्रामस्थांनी धाव घेत खळ्यातील जनावरे सोडली. यामुळे जीवितहानी टळली, तरी शेतकऱ्यांच्या शेतमालाचे प्रचंड नुकसान झाले आहे. या नूरनगर शिवारातील पंडित जगन्नाथ देवरे, प्रवीण भीमराव पाटील, अशोक तानकू भोई यांच्या खळ्यांना आग लागली असून तीनही शेतकऱ्यांनी खळ्यात साठवलेला चारा, धान्याची पोती व अन्य शेतमाल तसेच शेत अवजारे आगीत खाक झाली आहेत. यात त्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. खळ्यांना आग लागल्याचे कळताच सामाजिक कार्यकर्ते दीपक शेठ खलाने, वसंत बोरसे, मुरलीधर खलाने, पोलीस पाटील विजय देशमुख यांच्यासह ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत खळ्यातील जनावरे सोडली, म्हणून सुदैवाने जीवितहानी टळली. नेरचे माजी सरपंच शंकरराव खलाने यांनी तातडीने घटनेची माहिती आमदार राम बधाने यांना दिली. आमदार बधाने यांनी त्वरित तहसीलदार अरुण शेवाळे, धुळे तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक अभिषेक पाटील यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधत नुकसानीचे पंचनामे करण्यासह विविध संबंधित शेतकऱ्यांना तातडीने भरपाई मिळवून देण्याच्या सूचना दिल्या. तसेच जाणीवपूर्वक आग लावणाऱ्या अज्ञात व्यक्तीचा शोध घेत चौकशी करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचीही सूचना केली. मंडलाधिकारी समाधान पाटील, तलाठी सोनवणे, कोतवाल नाना कोळी यांनी घटनास्थळी जात नुकसानीचे पंचनामे केले आहेत. आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.